जब तक जिंदा हूं कांग्रेस का परिंदा हूं म्हणणारे माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा आता काँग्रेसचा हात सोडून त्यांच्या हातावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची घड्याळ बांधणार आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांच्या पक्षात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. विशेष म्हणजे या पक्षप्रवेशासाठी राज्यातील 9 मंत्री या खामगावच्या या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा हे मागील 40 वर्षापासून काँग्रेस पक्षात कार्यरत होते आणि काँग्रेस पक्षाने देखील त्यांना बऱ्याच वेळा विधानसभेच्या उमेदवाऱ्या देखील दिल्या आणि यातील 3 वेळा ते आमदार देखील झाले. असं असताना देखील आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत जाण्याचं त्यांच्या मागचं उद्देश जे आहे ते काही लपून राहिलेलं नाही. संपूर्ण जिल्ह्याभरात त्याची चर्चा आहे. सत्तेविना जास्त वेळ राहू न शकणारे आणि सत्तेत सतत असणाऱ्या लोकांना कायम सत्तेत राहावं असं वाटतं आणि यासाठीच किंबहुना या विधान परिषदेच्या जागेवर आपली वर्णी लागते का यासाठी देखील हा खटाटोप असल्याचं बोललं जात आहे. बुलढाणा विधानसभेचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर प्रदेश काँग्रेसची जबाबदारी आल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील काँग्रेस जनांमध्ये मोठी खळबळ उडाली आणि बरेच दिग्गज नेते ज्यांची हयात या काँग्रेस पक्षात गेली असे नेते यांनी हा पक्ष सोडायला सुरुवात केली. याचाच हा भाग आहे का हे देखील येणारा काळ ठरवणार आहे. राणा दिलीप कुमार सानंदा हे देखील विधान परिषदेवर जाण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. परंतु सिंदखेड राजा मतदारसंघातील आमदार मनोज कायंदे यांना निवडून आणण्यात भरभक्कम हात असले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष नाझेर काझी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधान परिषदेवर घेईल का हा देखील प्रश्न जनसामान्यांमध्ये विचारला जात आहे. विधान परिषदेची ही जागा आता एका सच्च्या कार्यकर्त्याला मिळते का बाहेरून आयात केलेल्या नेत्याला, हे येणारा काळच ठरवणार आहे.